माननीय रमेशदादा राऊत, काँग्रेस आय नेते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कामांचे आयोजन करण्यात आले. माननीय रमेशदादा राऊत यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सहभागी झाले होते. आलेल्या मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
चे माजी संचालक, केशवनगर ग्रामपंचायतचे माजी सदस्य, आमचे मार्गदर्शक रमेशदादा राऊत यांचा आज वाढदिवस. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संदीप लोणकर माझ्या परिवाराच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर खऱ्या अर्थाने आध्यात्मिक वारसा असलेले या कुटुंबातून आलेले दादा आणि त्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून, मला आठवतंय तसं मी माझ्या लहानपणापासून म्हणजे गेल्या चाळीस वर्षापासून सतत दादांनी स्वतःला सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे. आणि हे सामाजिक कार्य करत असताना त्यांचा व्यवसाय असेल, त्यांच्या वडिलांकडून आलेला व्यवसाय आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः त्याच व्यवसायामध्ये पुढे त्याची री ओढून अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या क्षेत्रामध्ये केलं आणि ते करत असताना समाजसेवेची आवड आणि समाजसेवेच्या आवडीमधून चांगल्या प्रकारे त्यांनी या भाग भागातील केशवनगर ग्रामपंचायतचं मला वाटतं ब्याण्णव ते सत्त्याण्णव या काळामध्ये दादा ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यानंतर दोन हजार बारा ते सतराच्या दरम्यान त्यांच्या सौ मिसेस ही ग्रामपंचायतचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलं आणि चांगल्या प्रकारची सेवा. मी जसं पाहतोय राजकीय विचारधारा जरी आमची वेगळ्या पक्षाची वेगळी वेगळी असली तरीही कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना दादांचं एक गुणवैशिष्ट्य हे अशा प्रकारचं आहे की दादा हे सर्वसामान्य जनतेच्या सर्वसामान्य छोटे छोटे प्रश्न आणि नागरी प्रश्नांविषयी सतत आवाज उठवत असतात. सतत त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा गरजूंना निर संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून असेल किंवा गरजूंना विविध प्रकारे ते मदत करत असतात. आणि अशा प्रकारे कुठल्याही पक्षाच्या विचारधारेच्या माध्यमातून जरी ते काम करत असले तरी आम्ही त्या ठिकाणी जनतेची कामं करणाऱ्या माणसाच्या नेहमी सोबत असतो, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आणि अशा प्रकारे मी दादांना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे भावी आयुष्य सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो, त्यांना चांगले आरोग्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आमचे गुरुवर्य माननीय श्री रमेशदादा राऊत यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे संस्था आहे, आमचे जे ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या वतीने, भंडारी समाजसेवा ट्रस्टच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. रमेशदादांबद्दल दोन शब्द सांगायचं झालं तर खरं तर आम्ही रमेशदादांमुळे राजकारणात आलो. रमेशदादांनी आम्हाला राजकारणात आणलं. राजकारणात आणल्यानंतर ना राजकीय याच्यामध्ये कसं वागायचं हे खरं त्यांनी शिकवलं आम्हाला. त्यांनी शिकवल्यानंतर ना मला या भागाचं त्यांनी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद म्हणून नेमणूक त्यांच्यामुळे झाली आणि गेले आठ वर्ष मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांच्यामुळेच काम केलं केशवनगर मुंडवामध्ये. तर त्यांचा भरपूर मोठं सपोर्ट असायचं असतोही आणि त्यांचा जो जे अभ्यास आहे राजकारणातला तो कुणीच म्हणजे हे करू शकत नाही, सरस करू शकत नाही त्या बाबतीत. तर त्यांना या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य जावो, त्यांना ह्या ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मित्र रमेश राऊत हे तळागाळातील कार्यकर्त्यांचे जनसेवक आहेत. ते घराघरात पोचलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दल समाजात आपुलकी आहे. जनसेवक खरे तेच आहेत केशवनगरचे.
काँग्रेसचे धडाडीचे कार्यकर्ते आज पंचवीस वर्ष झाले काँग्रेस इथे त्यांनी जागून ठेवलेलं आहे आणि आता त्यांना संधी म्हणजे एकदम काँग्रेस पक्षाने द्यायला पाहिजे होती आणि ते मिळेल. आम्ही बी त्यांच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू आणि त्यांना या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे नेते व मार्गदर्शक रमेशदादा राऊत हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. केशवनगर भागात हडपसर, मुंढवा या भागात त्यांचे काम उल्लेखनीय आहे व हडपसर मतदारसंघ या प्रभागाचे ते उपाध्यक्ष आहेत. त्यांचं काम भरपूर प्रमाणात आहे. प्रत्येक कुठलंही काम असू द्या, तळागाळात त्यांचं काम आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी रमेश पंडित यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
हरिभक्त पारायण माऊली राऊत यांचे चिरंजीव रमेशदादा राऊत आणि रमेशदादा राऊत हा आमचे सहकारी यांच्या वाढदिवसानिमित्त मी मुंढवा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांचे जे स्वप्न पूर्ण अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या नगर महानगरपालिकेच्या आणि कॅन्टोन्मेंट बँकेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांना आत्ताच शुभेच्छा देतो आणि ते विजयी झाले असं मला असं वाटतं आणि ते नक्की होतील. त्यांचे कष्ट आणि त्यांचं कार्य फार माल मोलाचं आहे, त्यांना यश नक्की मिळणार आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या ह्या शुभेच्छा.
केशवनगर भागातील काँग्रेसचे जुने जाणते नेते आणि धडाडीचे असे नेते, आमचे मार्गदर्शक रमेशदादा राऊत यांना वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, सुखाचं, समृद्धीचं जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या ज्या आशा आकांक्षा आहे त्या पूर्ण होत अशी मी आपणा सर्वांच्या वतीने प्रार्थना प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केशवनगर भागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य, सन्मित्र बँकेचे माजी संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशदादा राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण केशवनगर भागातील विविध गणेश मंडळं, विविध सोसायट्या यांच्या वतीनं दादांना हार्दिक शुभेच्छा. दादांचं पुढील आयुष्य चांगल्या प्रकारचं जावं आणि त्यांच्या मनातल्या सर्व मनीषा पूर्ण होत अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या रमेश दादा राऊत यांच्या एकसष्टाव्या वाढदिवस पूर्ण होऊन बासष्टाव्या वयामध्ये पदार्पण केल्याबद्दल आज मी व माझ्या परिवारातर्फे आणि आमच्या समाजातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक असे वाढदिवसाचे शुभेच्छा चिंतन देतो. आज रमेश दादांचं जे कार्य आहे केशवनगरमध्ये, मुंढव्यामध्ये व मुंढवा सोडून इतर मांजरी भागामध्ये सुद्धा त्यांचं कार्य चालू आहे. आज त्यांचं जे काँग्रेस आयचं हडपसर मतदारसंघाचं विधानसभेचं उपाध्यक्षपद भूषवतात व तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या समितीवर पण ते सदस्य आहेत. यामार्फत ते जे काम करतायत त्या कामाला खरंच म्हणजे कुठे हे नाही आहे की तुलना करू शकत नाही आपण कशाबद्दल, कारण मी स्वतः त्यांच्या या कार्याचा, ते जे काम करतात त्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्यांची जी चिकाटी आहे कामाची, आपल्या भागामध्ये दादांसारखं व्यक्तिमत्व भेटलेलं आहे, त्याबद्दल आम्ही गाव गावकऱ्यांतर्फे, केशवनगर मुंढवा ग्रामस्थांतर्फे मी त्या सगळ्यांतर्फे दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असे व्यक्तिमत्व आम्हाला येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमार्फत किंवा इतर कुठल्याही ह्याच्यामार्फत आम्हाला गावाला नेतृत्व आणि मार्गदर्शन आणि विकास कामांचा गावाचा केशवनगरच्या बद्दल त्यांचं नेहमी हे असावं अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि एवढे दोन शब्द मला बोलायला दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आजच्या माझ्या या वाढदिवसानिमित्त सर्व पक्षाच्या राजकीय पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी या केशवनगर मुंढवा भागातील तळागाळातील जे काही कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांनी जे माझ्यावर प्रेम दाखवून मला या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या, बऱ्याचशा शुभेच्छा या व्हॉट्सअपमार्फत भरपूर शुभेच्छा आलेल्या आहे. त्या सर्वांचं मी माझ्या वतीने सर्वांचं हार्दिक असं आभार मानतो. आणि इथून पुढील काळामध्ये त्यांच्या ज्या ज्या सामाजिक कार्य असेल, त्याचप्रमाणे या भागातील जे काही सामाजिक प्रश्न असतील त्याच्यामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, स्ट्रीट लाईट असेल, ड्रेनेज असेल, या प्रश्नाबाबत ज्या ज्या तक्रारी नागरिकांमार्फत माझ्याकडे येतील त्याचा पाठपुरावा करून ते शंभर टक्के त्या तक्रारीचं निराकरण करण्याचा मी प्रयत्न करेल. मी पुन्हा एकदा सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांचे, मित्रमंडळीचे, सर्वांचं मी मला या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो.
सर्वसामान्यांच्या प्रश्नाचा उलगडा करणारे आमचे आदरणीय नेते रमेशदादा राऊत यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. मी केशवनगर काँग्रेस आय कमिटीच्या अध्यक्ष या नात्यानं दादांना उदंड आयुष्य लाभो या ठिकाणी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि दादांच्या या भावी कार्यास प्रभाग क्रमांक तेवीसमधून दादा भरघोस मताने या ठिकाणी विजय व्हावं हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.